तुम्ही रागावून, तुम्ही आरडाओरडा करून, आदळआपट करून तुमचा फायदा झालाय का? तुमच्या शरीराचं नुकसान आहे, भावनिक नुकसान आहे, तुमचे नातेसंबंध दुरावतायत, सगळंच नुकसान होतंय. म्हणजे आता मी कधीच रागवलं नाही पाहिजे, मी कधीच दुःखी नाही झालं पाहिजे, मी कायम आनंदातच पाहिजे, असं एक तर घडत नसतं. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा म्हणता की मुलं रागवतायत, मुलं ऐकत नाहीयेत, त्यावेळेला तुम्ही नेमकं काय करता हे महत्वाचं आहे.
तुम्ही एक चांगला शब्द वापरलात, रिमोट control. म्हणजे हे बऱ्याच वेळा अनेक मोटिवेशनल स्पीकर जे असतात ते त्यांच्या बोलण्यातून जेव्हा ते संवाद साधतात, पब्लिकशी बोलत असतात, तेव्हा ते अनेक वेळा तुमच्या आयुष्याचा रिमोट control दुसऱ्याच्या हातात देऊ नका असं सांगत असतात. त्याच्यामध्ये राग ही भावना येतेच असं आहे. आता मला असं विचारायचं मॅम की बऱ्याच वेळा ह्या रागाच्या भावना या मोठ्यांपर्यंत आपण जे बोलतोय की control करणं वगैरे, पण काही वेळा घरातली मुलं किंवा घरातलीच व्यक्ती तुम्हाला इमोशनल ब्लॅकमेलिंग करत असते. त्याच्यामध्ये रागाचा देखील ती वापर करते की माझ्या मनाविरुद्ध झालं नाही तर ते आई वडिलांवरती रागवतात असं, किंवा आई वडिला म्हणजे मूल आपल्यासारखं मनासारखं वागत नाही म्हणून आई वडील देखील त्याच्यावरती रागवतात आणि मग त्यावेळी ते इमोशनल control एकमेकांच्या हातात जातो असं होतं. तर अशा वेळी ही स्थिती कशी हँडल करायची?
आता मुलांमध्ये जो राग येतो ना, तुम्ही लक्षात घ्या, खूप महत्वाचं कारण आहे की आई वडील घरात कसे वागतात. कारण राग म्हणजे कुठल्याही भावना असतील, विचार असतील, मुलं इंटरनलाइज करत असतात. आई वडिलांचं वागणं बघून ते त्याप्रमाणे वागत असतात. अशी घटना घडली, माझी आई एवढी रागवली म्हणजे मीही तसंच रिॲक्ट करणं, रिस्पॉन्ड करणं अपेक्षित आहे, हे ते शिकत असतात. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा म्हणता की मुलं रागवतायत, मुलं ऐकत नाहीयेत, त्यावेळेला तुम्ही नेमकं काय करता हे महत्वाचं आहे. तुम्ही शांत राहणं, न रागवणं महत्वाचं आहे. म्हणजे तो मूल जर ते डिस्टर्ब्ड आहे तर तुम्ही डिस्टर्ब होऊन अजून त्याच्या मनातलं जे कल्लोळ आहे तो वाढवताय. तुम्ही शांत राहिलात तर पाच दहा मिनिटात मूल शांत होतं. आणि ब्लॅकमेल करायची गोष्ट तर अशी आहे की तुम्ही जर ब्लॅकमेल झालात तर तुम्हाला अजून करणार. कारण जेव्हा मुलांना, मुलं खूप हुशार असतात, त्यांना जेव्हा लक्षात येतं की मी एखादी गोष्ट, मी आता आदळआपट केली, मी आरडाओरडा केला, मी रागवलो की मला हवं ते मिळतंय, तर ते परत परत तेच करणार. जर तुमची इच्छा असेल की तुमच्या मुलांनी असं करू नये, तर सर्वात महत्वाचं हे की पहिली गोष्ट न रागवणं, मारणं तर अजिबात वर्ज्य आहे. तिसरी गोष्ट, जी गोष्ट त्याला हवी आहे ती द्यायचीही गरज नाहीये. त्याला पाच दहा मिनिटं काय आदळआपट करायची, रडायचे, रडू देत. चार पाच वर्षांपर्यंत ही नॉर्मल बिहेवियर आहे. मुलं आदळआपट करत असतात कारण त्यांचा भावनांवर ताबा तेव्हा नसतो आलेला, त्यांचं ब्रेन तेवढं डेव्हलप झालेलं नसतं. हळूहळू तो ताबा येतो, पण तुमच्या हातात आहे की तुम्ही ते वाढू द्यायचं का ते कमी होऊ द्यायचं. पाच दहा मिनिटात त्यांची भावना त्यांनी व्यक्त केली, रडून झालं की ते आपोआप शांत होतात. ते शांत झाल्यावर तुम्ही त्यांच्याशी शांतपणे संवाद साधू शकता, बोलू शकता की हे वागणं कसं बरोबर नाहीये किंवा तुला जे हवंय ते अशा पद्धतीनं मागणं कसं चुकीचं आहे, हे तुम्ही त्यांच्याशी नंतर काही वेळानंतर न- निश्चित बोलू शकता.
माझा एक प्रश्न आहे तुम्हाला मॅम, की आपण आता इतकं सगळं आपण बोलतोय, याच्यामध्ये एक विचारायचं आहे की आजूबाजूला बऱ्याच वेळा अशी परिस्थिती निर्माण होते की तुम्हाला तुमच्या रागावरती control राहत नाही. जसं आपण म्हणतोय की तो तुमच्या भावनांचा, विचारांचा, हे सगळं म्हणजे या सगळ्या गोष्टी आहेत त्याला लॉजिकली, पण काही वेळा आपल्या मनाविरुद्ध काही घटना घडत असतात आणि ज्या आपल्याला कळत असतं की ज्या चूक आहेत, की ज्या खरोखरच चुकीचं होतंय, तिथे राग येणं ही एक स्वाभाविक अवस्था असते. अशा वेळी काय रागवायला हवं की नको मग? <laughs>
मी नेहमी म्हणते की राग येणं हा प्रॉब्लेमच नाहीये, आपण कशा प्रकारे व्यक्त करतो हे खूप महत्वाचं आहे. तर तुम्हाला एखादी गोष्ट पटत नसेल तर ती शांतपणे समोरच्याला न दुखावताही तुम्ही तेवढ्याच इफेक्टिव्हली सांगू शकता की हे तुझं वागणं हे चुकीचं आहे, हे मला पटत नाहीये आणि ह्याचं ह्यानी तुझं नुकसान होणार आहे. पण परत आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे ही गोष्ट की आपल्या नियंत्रणात किती गोष्टी आहेत, आपलं वागणं आपल्या नियंत्रणात आहे. समोरच्यानी जर ठरवलं की नाही जाऊन मी आता विहिरीत उडीच मारणार आहे, तर तुम्ही फक्त सांगू शकता ना की हे वागणं चुकीचं आहे आणि तुझं नुकसान आहे, ह्याच्या पलीकडे तुम्ही काही नाही करू शकत. तर हे समजणं आणि त्याच्यामुळे काय होतं की आपण आपल्याला जो होणारा त्रास आहे तो कमी करतोय. लक्षात घ्या, हे कुठल्या दुसऱ्या माणसांसाठी नाहीये. खूप लोक, खूप पेशंट्स येऊन म्हणतात की अहो तुम्ही सगळं माझ्या बाबतीत घडतंय, मला त्रास होतोय आणि तुम्ही मलाच म्हणताय शांत राहा किंवा राग राग करू नका. पण मी नेहमी हे सांगते की हे तुमच्या भल्यासाठी आहे. तुम्ही रागावून, तुम्ही आरडाओरडा करून, आदळआपट करून तुमचा फायदा झालाय का? तुमच्या शरीराचं नुकसान आहे, भावनिक नुकसान आहे, तुमचे नातेसंबंध दुरावतायत, सगळंच नुकसान होतंय. तर त्याच्यामुळे रागावणं हा प्रॉब्लेम नाहीये, पण राग तुम्ही योग्य पद्धतीनं जर व्यक्त करता आला तुम्हाला तर याच्यात तुमचं आणि तुमच्या कुटुंबियांचा सगळ्यांचाच फायदा आहे.
जसं आपण म्हणतो की रागाची अनेक कारणं देखील आहेत. रागामध्ये म्हणजे परिस्थितीनुसार राग येत असतो, त्या प्रसंगानुसार माणसाला राग येत असतो. राग येणारच नाही असं कोणी शोधून सापडणार नाही. राग ही एक निगेटिव्हच भावना आहे का?
असंही नाही म्हणता येणार. राग म्हणजे भावनांना खरं निगेटिव्ह पॉझिटिव्ह असं आपण लेबल करणं कधी कधी त्याच्यात प्रॉब्लेम येतो. म्हणजे म्हणून म्हणजे आता मी कधीच रागवलं नाही पाहिजे, मी कधीच दुःखी नाही झालं पाहिजे, मी कायम आनंदातच पाहिजे, असं एक तर घडत नसतं. आणि आनंद काय आहे हे अनुभवण्यासाठी दुःखही अनुभवणं महत्वाचं असतं, हो की नाही? तर आपल्याला त्या आनंदाची किंमत असते आणि महत्व असतं. तर त्याच्यामुळे कधी कधी काय आहे की बॉस जर रागावलाच नाही तर त्यांच्या एम्प्लॉईजकडून कामं कशी होणार? जर जरबच नसेल बॉसची तर मग लोक रिलॅक्स होतात की जाऊ देत, काय कोणी बोलत नाही, काय आजचं काम उद्यावर केलं तरी चालतंय. त्याच्यामुळे थोडासा धाक असणं किंवा कधी कधी बॉस रागवून काहीतरी आपल्याला बोलू शकतो, हे ह्याची जरब असणं हेही तितकंच महत्वाचं आहे. पण परत कसं आहे की व्यक्त कसा करतोय, आता बॉस कशा पद्धतीनं बोलतोय ह्याच्यावर खूप गोष्टी अवलंबून असतात. एखाद्याला खूप दुखावणारं काहीतरी वक्तव्य केलं तर त्याचा इम्पॅक्ट निगेटिव्ह होऊ शकतो. पण एखादं जर व्यवस्थित न दुखावता आपला जर पॉइंट आपण न रागवता समोरच्यापर्यंत पोहोचू शकलो तर त्याचा फायदा जास्त होतो.
राग ही भावना सगळ्याच वयोगटामध्ये येत असते, सगळ्याच वयोगटातील व्यक्तींना पण येते. पण एक विचारायचं होतं की जसं माणसाचं वय वाढत जातं, जशी त्याच्यामध्ये प्रगल्भता येते किंवा मॅच्युअर्ड होत जातो ती व्यक्ती, तो स्वभावाने शांत होतो. असं तुम्ही म्हणता की रागावरती नियंत्रण, भावनांवरती नियंत्रण आपोआपच यायला जातं, कारण ते आयुष्यात येणारे अनुभव असतात. मग त्यावेळी पण आपल्याला राग त्यावेळी आपोआपच तो शांत होतो स्वभावानुसार असं?
आता मुळात किती राग राग आहे, मुळात माणूस किती रागीट आहे त्याच्यावर अवलंबून असतं.
कारण बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा मी असं म्हणजे आपण बघतो की उलट वय वाढले वय वाढलेली व्यक्ती जास्त चिडचिडी होते. म्हणजे घरातले आपले जे ज्येष्ठ व्यक्ती असतात असं तर आपण नेहमी म्हणतो की फारच चिडचिड करतात असं आहे.
नाही, त्याचं कसं असतं की तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे की आता टीनेज मुलं असतील, टीनेजमधली मुलं असतात, त्यांना सगळे हॉर्मोनल चेंजेस असतात, त्याच्यामुळे सगळ्याच भावना खूप टोकाच्या असतात. प्रेम टोकाचं, राग टोकाचा, सगळ्याच भावना टोकाच्या असतात. मग हळूहळू जसं माणसाचं वय वाढत जातं तस तसं प्रगल्भता येते, विजडम आपण ज्याला म्हणतो, अनुभवातनं माणसं माणसं शिकत जातात. आपण म्हणतो नेहमी चार पावसाळे तुझ्यापेक्षा जास्त बघितलेत, हो की नाही? तर निश्चित प्रगल्भता आल्यामुळे आपल्याला आपल्या रागावर नियंत्रण मिळवता येतं किंवा आपल्या अपेक्षा, आग्रह ह्या गोष्टी बदलत जातात, हो की नाही? पण जसं आपण म्हणजे ज्येष्ठ नागरिक होतो, म्हणजे साठी सत्तरी नंतर कधी कधी अल्झायमर सारखे प्रॉब्लेम्स येतात, म्हणजे जिकडे मेंदूची हळूहळू झीज व्हायला लागते आणि एकदा मेंदूची झीज व्हायला लागली की आपल्या वागण्यावरचा ताबा कधी कधी कमी कमी व्हायला लागतो. त्याच्यामुळे मग परत टोकाच्या गोष्टी होणं, टोकाचा राग येणं, ह्या सगळ्या गोष्टी उद्भवू शकतात.
असं. पण मग ह्या वाय वाढत्या वयामध्ये आलेला हा राग हा कसा नियंत्रित करायचा?
आता कसं आहे की
त्यावेळी सगळे म्हणजे उन्हाळे पावसाळे पाहून झालेलं असतात, माणसं ओळखण्याचं तंत्र आपल्याला आलेलं असतं.
बरोबर आहे, तर जिकडे म्हणजे आता कसं आहे की ब्रेनच्या झीजमुळे जे जो राग येतोय त्याच्यावर काही आपण नुसतं म्हणजे बोलून, काउन्सिलिंग करून ह्यांनी काही नियंत्रण येणार नसतं, हो की नाही? कारण ते इतके म्हणजे आयुष्याच्या शेवटाकडे आलेले असतात की आत्ता त्यांच्यात बोलून काही बदल घडवणं शक्य नसतं. तर अशा वेळेला औषधोपचार करणं आवश्यक असतं. आणि
म्हणजे औषध, रागावरती देखील औषध आहे.
नक्कीच नक्कीच अगदी औषधं आहेत. आणि बऱ्याचदा राग म्हणजे आपण असा जनरल बोलतो की रागवतो माणूस नॉर्मल माणसांमध्ये, पण कधी कधी काही माणसांना डिप्रेशन असतं किंवा चिंता रोग असतो, अँझायटी असते किंवा ओसीडी, अशी वेगवेगळी कारणं आहेत रागाची. स्किझोफ्रेनियाचे पेशंट्स असतात, अशा लोकांनाही राग येऊ शकतो. तर राग येतोय हे फक्त एक लक्षण आहे.
तर अदरवाईज नॉर्मल असणाऱ्या माणसाला राग येतोय का त्याला काही अजून दुसरं डायग्नोसिस आहे हेही तपासणं तितकंच आवश्यक आहे.
म्हणजे रागाबरोबर ह्या व्याधींचं पण कनेक्शन आहे.
निश्चित आहे. राग हे फक्त एक या व्याधींचं लक्षण आहे, बाकी अनेक अशी लक्षणं असू शकतात. परत काही स्वभाव दोष असतात, पर्सनॅलिटी डिसऑर्डर्स ज्याला आपण म्हणतो, त्याच्यातही रागाचं नियंत्रण पूर्ण हललेलं असतं. तर ते पण असेस करणं महत्वाचं असतं. त्यांच्यासाठी पण औषधोपचारांबरोबर काउन्सिलिंग असं सगळं एकत्र केलं तर रागावर निश्चित नियंत्रण मिळवता येतं.
आपण आज खूप छान सांगितलंय राग आणि रागाचे जे वेगवेगळे प्रकार आहेत, त्याच्यामधून होणाऱ्या व्याधी आहेत, हे सगळं आहे. जाता जाता एक शेवटचा प्रश्न, राग येणं ही निगेटिव्ह भावना तितकी नाही आहे, कारण अगदीच राग आला नाही तर बऱ्याच ठिकाणी तुम्हाला टेकन टू ग्रांटेड घेतलं जातं, गृहीत धरलं जातं. तर जरब बसवण्यासाठी सुद्धा राग येणं आवश्यक आहे, पण तो अतिराग आला तर मात्र आपलं नुकसान होतं. रागामुळे होणारे नुकसान काय आहे?
रागामुळे होणारं सर्वात महत्वाचं नुकसान म्हणजे आपले नातेसंबंध दुरावतात. एक तर घरच्यांशी, म्हणजे अगदी जवळचे आपला स्पाऊस असेल, आपली मुलं असतील, आई वडील असतील, ह्यांच्याबरोबर प्रॉब्लेम्स होतात. आपण जिकडे काम करतो तिकडेही प्रॉब्लेम्स होतात. म्हणजे खूप रागीट आहे म्हटल्यावर लोक आपल्याला जास्त जुमानत नाहीत किंवा आपल्याशी जास्त बोलत नाहीत, तेवढं कामापुरतं बोलतात. महत्वाच्या जबाबदाऱ्या कधी कधी आपल्याला मिळत नाहीत. आपल्याला जसं प्रमोशन अपेक्षित असतं, म्हणजे सुरुवातीला आपण टेक्निकल असतो, कधी कधी पुढे जाऊन जसं आपण मॅनेजेरियल रोल मिळतो तेव्हा अरे हा एवढा रागवतो, हा दहा लोकांना कसं हाताळेल, म्हणून आपलं कधी कधी प्रमोशन अडू शकतं. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत की त्या रागामुळे, आणि महत्वाचं म्हणजे रागामुळे आपल्या शरीराचंही नुकसान होत असतं. भावनिक नुकसान तर नक्कीच होतं, पण आपल्या शरीराचंही नुकसान होत असतं. त्याच्यामुळे सतत चिडलेला, रागावलेला माणूस हा कायम स्ट्रेसमध्ये असतो आणि स्ट्रेस हॉर्मोन्सचा आपल्या शरीरावर विपरीत परिणाम होत असतो. मग ब्लड प्रेशर सारखी व्याधी मागे लागणं, कधी कधी शुगर होणं, हे सगळे स्ट्रेसमुळे वाढणाऱ्या गोष्टी आहेत.
एक माझा प्रश्न होता, शेवटचा प्रश्न विचारते मी तुम्हाला, की हा खूप जनरली बोलला जातो की अगं रागीट व्यक्तीबरोबर राहिलं ना की आपणही रागीट होतो, जसं चांगल्याबरोबर राहिलं की आपल्यामध्ये पण चांगले गुण येतात, तसं रागीट व्यक्तीबरोबर राहिल्यावरती दुसरी व्यक्तीसुद्धा रागीट होते, हे कितपत खरं आहे?
हे लहान मुलांच्या बाबतीत निश्चित खरं आहे. कारण मी मगाशी पण म्हटलं तसं की लहान मुलं जे काही तुम्ही वागता ते सगळं तुम्ही काय बोलता त्याच्यापेक्षा तुम्ही काय वागता हे कॉपी करत असतात.
कॉपी करतात, वागतात,
त्या गोष्टी ते इंटरनलाइज करत असतात. त्याच्यामुळे आई चिडकी असेल, वडील चिडके असतील, छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडचिड होत असेल, भांडणं होत असतील घरात, तर ते गुण मुलांमध्ये येतात आणि ते पुढे आयुष्यभर त्यांना पुरतात.
ते गुण मुलांमध्ये येतात.
त्यांच्या प्रत्येक नातेसंबंधात ते झलकत राहतात.
तर हे लहान मुलांचं झालं. आता मोठ्यांच्या बाबतीत कसं आहे, थोडासा म्हणजे एक माणूस कुरकुर करतो याचा दुसऱ्या माणसावर परिणाम नाही निश्चित होतं. म्हणजे फ्रस्ट्रेशन वाढतं, सहन करणार, त्याच्यामुळे फ्रस्ट्रेशन वाढतं, हे हे होतं.
कारण तो किती त्याच्याबरोबर ॲडजस्ट करणार, किती सहन करणार.
पण एकदम पूर्ण खूप रागीटच होईल असं नाही. आता प्रत्येक माणसावर अवलंबून येते. त्या माणसामध्ये जर कोपिंग स्किल्स चांगले असतील, जर तो ह्या रागा पलीकडे जाऊन काही विचार करू शकत असेल तर तेवढा त्याच्या त्याच्यावर परिणाम होणार नाही या गोष्टीचा.
खूप छान माहिती सांगितली तुम्ही. आपण आत्ताच अ, आदिती ताईंबरोबर गप्पा मारल्यात आणि त्यांनी एक खूप अशी वेगळी गोष्ट सांगितली आहे की रागावर देखील औषध आहे आणि ही खरं खूप पॉझिटिव्ह बाजू आहे की रागावरती नियंत्रण मिळवण्यासाठी तुमचं विचारांवरती नियंत्रण असणं आवश्यक आहे, त्या परिस्थितीवरती असलेला तुमचा ताबा हे देखील आवश्यक आहे, पण त्याचबरोबर रागावरती आदिती ताईंकडे औषधं देखील आहेत. त्यामुळे मला वाटतं आमचा हा व्हिडिओ आणि आमची ही मुलाखत तुम्हाला नक्की आवडेल आणि तुमच्या आत्ताच्या आयुष्यामध्ये ती नक्कीच तुम्हाला माहिती देणारी ठरेल. आदितीताई, तुम्ही आमच्या या शोमध्ये आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
खूप खूप धन्यवाद मला बोलावल्याबद्दल.
अ, आमचे असेच काही व्हिडिओ बघण्यासाठी आमचं my Mahanagar Manini channel subscribe करा आणि यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.